चालेल.
विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील कारी गावामध्ये या ठिकाणी आलो. या ठिकाणी सध्या बीड जिल्ह्यामध्ये निवडणूक, लोकसभा निवडणूक 2024 रणधुमाळी चालू असताना आपण या ठिकाणी उमेदवार कोण येणार याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी गावातील कार्यकर्ते आहेत, आपण ते संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल आजच्या या म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीबद्दल?
नमस्कार. सर्वप्रथम विकासनामा लाईव्हचे या ठिकाणी सर्व धन्यवाद व्यक्त करतो. आज या लोकशाही बीडच्या जी रणधुमाळी चालू आहे लोकसभेची, याचं का सर्वप्रथम मी असं सांगत आहे की उमेदवार जर म्हटलं तर आज अटीतटीचं या ठिकाणी इलेक्शन होणार आहे, निवडणूक होणार आहे. आणि जर झुकतं माप मी ज्याला मी आज जाहीर करणार आहे ते म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे. याचं कारण शेतकऱ्याचे मुलगा आहे आणि आज जी ही व्यवस्था निर्माण झालेली आहे की घराणेशाही आणि हे शेतकऱ्याचे पोरं जर आज कुठंतरी वरी पाठवले तरच हा सर्वसामान्य कष्टकरी गोरगरिबांचा या ठिकाणी प्रश्न सुटणार आहे. आज आम्ही मागच्या इलेक्शनामध्ये आम्ही बघूनच आहोत की काय विकास झालेला आहे. बजरंग सोनवणेला कौल देण्याचं कारण की एक सर्वसामान्य घरातला माणूस आहे, शेतकऱ्याचं पोर आहे, शेतकऱ्याचे प्रश्न शेतकऱ्याला माहिती असतात आणि पडत्या काळामध्ये शेतकऱ्याला बजरंग सोनवणे यांनी सांभाळलेला आहे. त्याचबरोबर इतर 18 पगड जातीतल्या लोकांना सुद्धा यांनी सांभाळलेलं आहे. त्याचबरोबर आज लाट निर्माण झालेली आहे बजरंग बाप्पा सोनवणे यांची आणि ते 2 लाखाच्या मताने या ठिकाणी निवडूनच येणार आहे. त्याचबरोबर आमचा प्रश्न आहे मराठा समाजाचा. आज बजरंग बाप्पा हे आमचे जरांगे पाटील यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की जे आरक्षणाच्या विरोधात आहेत त्यांना पाडा. मग फक्त आम्ही तसं कुणाचंही नाव आदरणीय पाटलांनी घेतलेलं नाही, पण इतर आमच्या समाजाला कळालेलं आहे कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं. तसा आदेश या ठिकाणी दिलेला नाही, परंतु मराठी हे समजदार आहे, त्यामुळं नक्कीच या ठिकाणी माणूस आम्ही निवडलेला आहे की शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी निवडलेला आहे, तोच या ठिकाणी 2 लाख 3 लाखच्या लीडने या ठिकाणी निवडून येणार आहेत असं या ठिकाणी मला म्हणावं वाटतंय.
सगळे सगळे हो हो. त्या पावत्या आहेत का बघ त्या 500च्या नोटामध्ये. हो, दे मग.
हा कौल.
मला एक सांगा की बीड लोकसभा निवडणूकमध्ये जे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पंकजा गोपीनाथरावजी मुंडे या उभ्या आहेत आणि त्या मंत्री म्हणून राहिलेल्या आहेत, पालकमंत्री म्हणून राहिले आहेत, त्यांनी अनेक कामं केलेली आहेत, याबद्दल आपलं काय मत आहे?
तसं तर कुणाचंही दुमत नाही. ताईंना या ठिकाणी तेही आमच्या भगिनीच आहेत, पण या ठिकाणी जी अस्मितेची लढाई आहे किंवा ही लोकशाही जर वाचवायची असेल, कारण इथं इतकं भयानक देशाचं आहे, देशाचंही म्हणावं लागेल, भयानक वातावरण आहे. आज या ठिकाणी जुमला बाजार चालू आहे आणि हा जुमला बाजार जर नष्ट करायचा असेल, आज आम्हाला महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, त्याचबरोबर खोटे आश्वासनं या महाराष्ट्राला दिलेले आहेत, देशाला दिलेले आहेत. इथं एकही माणूस सर्वसामान्य भावाभावात जर आज इथं दुश्मनी लागली, याचं कारण हे नेता इकडं पळतोय, ते नेता तिकडं पळतोय. ही अतिशय लोकांनी ओळखलेली, ही ह्यांची जी नेत्यांची चालबाजी ओळखलेली आहे, त्यामुळं ही अतिशय चुरशीची लढाई होणार आहे. कारण जनता आता जागृत झालेली आहे,
नका. अरे तुकाराम, खाली नका जाऊ दे आता तिकडे.
जनता जागृत झालेली आहे आणि या
लाईव्ह घेऊ तुमचं या.
खाली कशाला करायचं?
ठिकाणी कौल जे सत्य उमेदवार आहेत, जे लोकशाहीला धरून आहेत, जे संविधानाला धरून आहेत, त्यांनाच या ठिकाणी जनता कौल देणार आहे. एवढ्या ठिकाणी
तर बरोबर आहे, परंतु ज्या आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर आपण विकासाच्या मुद्द्यावर जर लोकसभा निवडणूक जर म्हणलं तर याबद्दल आपलं काय मत आहे?
विकासाच्या मुद्द्यावर जर म्हटलं तर कारण आपण जेव्हा एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला संधीच कधी दिली नाही, कारण आपण यावेळेस संधी द्यायची आहे. आणि विकासाच्या नावानं तर आपण तुम्ही मागच्या पंचवार्षिकला बघितला कुठला विकास झालेला आहे आणि हे जनतेला माहिती आहे, किती निधी आलाय, किती महागारी गेलाय, हे जनतेनं बघितलेलं आहे.
आता कोणता कार्यक्रम आहे? आता गाडीचा कार्यक्रम कॅन्सल झालाय. ते डाकेचं म्हणताय आता वहिनीला पाठवायलो. मी पीए सोबत बोलणं झालंय तर पीए म्हणतोय तिकडं नका, ह्याचा दौरा चालू वहिनीचा बी.
त्यामुळं तर जनतेला माहिती आहे. आणि एकदा एक शेतकऱ्याच्या पोराला असं आपण कुणाला तरी मतदान देणारच आहोत, पण एक वेळेस शेतकऱ्याच्या पोराला आपण मतदान देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
अहो नाही कुणी येणार. आणि त्या पीए आमचं कॉन्टॅक्ट झालेला आहे, पण तुम्हाला भाडं सांगितलं लोक त्याला.
या ठिकाणी आता सांगितलेलं आहे की त्यांनी शेतकऱ्याच्या मुलांना एकदा खासदार करायचंय असं त्यांनी या प्रसंगी सांगितलं. या ठिकाणी दुसरे आपले एक बापू आहेत, बापूशी आपण संवाद साधा. बापू, लोकसभेची निवडणूक चालू आहे सध्या, आपलं काय मत आहे नेमकं?
हो
बीड लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या जी उमेदवार आहेत पंकजाताई गोपीनाथ मुंडे या आहेत, तसेच आपल्या दुसरे NCPचे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा, तर आपलं काय मत आहे पंकजाताईबद्दल आपलं काय मत आहे?
हो हो आहे. नाही नाही, पंकजाताईबद्दल आपलं काही मत नाही तसं काही, पर पंकजाताईचं आपल्याकडं इतक्या दिवसामध्ये काही सुद्धा आलेलं नाही, म्हणून पंकजाचं आपल्याला काही नाव घ्यायचं लई गरज नाही. आता हे आताची आता बजरंग सोनवणेची खासदारकीला उभा राहिले, आता गेल्या पंचवटीला त्यांचा पराभव झालेला होता, तर अजून तर त्या अटीनं त्यांच्या मागे लढा उभा करून पंकजासोबत आता बघायचे किंवा काय होतंय काय नाही, तर आम्ही सगळं बजरंग बाप्पाचंच काम करणार. त्यांचं काही उपयोग नाही. ती प्रीतमताई कवा 10 वर्षे खासदारी म्हणून राहिली, तर आमच्या कार्याला त्यांचं काही सुद्धा आलेलं नाही आणि त्यांना आम्ही ओळखीत बी नाही. ती मुंडे साहेबांची मुलगी होती असं लोक म्हणतात, पण आम्हाला काय माहिती नाही ती मुलगी, पण आम्हाला काय त्यातलं इकडे काही आलं नाही काय नाही. म्हणून आम्ही बजरंग सोनवण्याचंच सगळं काम करणार. बाकीचा काही विषय नाही समजायचं, आता आम्ही सगळं मराठ्याचं काम करणार.
हो, बरोबर आहे. परंतु जर आपण वरील सरकार जर पाहिलं, नरेंद्र मोदी साहेब असतील, भाजप केंद्रामध्ये सरकार आहे, तर या अनुषंगाने आपल्याला नेमकं बजरंग बाप्पांना न्याय मिळेल का?
नाही, बजरंग बाप्पाला न्याय मिळेल नक्की. वरी तरी सरकार बी केंद्र सरकारात आहे, मोदीचं सरकार आहे. मोदींनी तरी शेतकऱ्याला काय दिले? 150 लोकांना आत्महत्या केल्या, मालाला भाव नाही, पुन्हा इकडे कंपन्या गुजरातला नेल्या, पुन्हा म्हणजे त्यांनी काही बी आतीच केले. आता शेतकऱ्याच्या माणसाला काही इकडे बसून माहिती नसतं एवढं, पण हे रोज टीव्हीमध्ये ह्याच्यामध्ये ऐकायला मिळतंय म्हणून आम्ही ऐकतो. आम्ही म्हणून त्या म्हणतो की त्यांचं काही भाजपचं कामच आपल्याला कसंही काही करणार नाहीत. आम्ही बरोबर तुतारीचं काम करणार.
बरं, बजरंग बाप्पाकडून काय अपेक्षा आहे पुढील काळामध्ये?
काय नाही, आता जर योगायोगानं त्यांचं एक चांगलं झालं, खासदार म्हणून बीडला जर आले तर आमचे जे काय एवढे 15 वर्षामध्ये पडेल काम होते, पुलाचे काम इथले झालेले नाहीत, गावाचे काही मोठे मोठे काम नाहीत, आम्हाला काही मिळालेलं नाही आतापर्यंत. तर बजरंग बाप्पा जर निवडून या गावानं खासदार जर झाले तर आमच्या गावाला जे लागेल ते आम्ही त्यांच्याकडून हक्कानं आणू शकतो.
खरोखर आताच बापूंनी सांगितलेलं आहे की बजरंग बाप्पाकडून आम्ही हक्काने काम आणू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. आपण आणखी कोण बोलणार?
कोणी बोलते तुम्ही? सगळे बोलणार बरं.
अरुणराव हं?
नाही नाही नाही, म्हणजे ह्याच्यात काय व्हायला लागले, थोडंच काय दिसायला लागले ह्याच्यात काय बोलल्यावर.
या अरुणराव बरोबर.
मग सगळ्यांचंच व्हायला पाहिजे ना.
बर, या ठिकाणी एक मतदार आहेत, आपण त्याचे समस्या काय म्हणजे आता सांगा, लोकसभेची निवडणूक चालू आहे, चांगली दोन म्हणजे रणधुमाळी चालू आहे, या अनुषंगाने आपल्याला नेमकं कोण निवडून येईल असं वाटतंय?
इथं 50 बी लोक आहेत, त्याच अपेक्षा करीत ना. गाडीचं गावात गेलं पाहिजे ना, सगळ्याची अपेक्षा तेच आले पाहिजे. ह्याच्यामध्ये आता आपली कशी एक तरी भाजपचं काही निघणार नाही. मग ह्याकडे त्याकडे ते बी म्हणते मला एका लाईनीने एवढे लोक बाप्पाचेच काय म्हणजे.
बाप्पा. बर, कशामुळे बाप्पा?
बाप्पा आता चांगला कार्यक्रम आहे बाप्पाचा, व्यवस्थित आहे सगळं.
बर, परंतु मला सांगा, जे दुसरे उमेदवार आहेत पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांनी पालकमंत्री असताना किंवा मंत्री असताना अनेक कामं केलेले आहेत, जलसंधारणाचे कामं केलेले आहेत, याबद्दल आपलं काय मत?
गेली 5 वर्षात आम्हाला काहीच नाही.
10 वर्षापासून काय केलेलंच नाही.
5 वर्षामध्ये त्यांनी आमची भेट बी घेतली नाही. एका दिवशी आले तर गावाच्या बाहेर तिकडे तिकडेच गेले.
बर, मग बाप्पाकडून काय आशा आहे आता पुढील?
बाप्पा काय आता आताशी उभे राहिले, निवडून आल्यावर आम्हाला फुल आशा आहे त्यांची, काही बी कामं करू शकतील ते. हो.
खरोखर आता मतदारांचं खूप इच्छा आहे की बाप्पा हे काहीही कामं करू शकतात असं त्यांची म्हणणं आहे. आपण दुसरे मतदार आहेत त्यांच्याशी संवाद साधू. काय सांगू शकाल आपल्या या लोकसभेच्या निवडणुकीबद्दल?
सुशिक्षित मतदार आहे ठेवा इकडं, अगदी राईट बोलावं.
सध्याची जी लोकसभा निवडणूक चालू आहे 2024, या संदर्भामध्ये बीड जिल्ह्यातील जी लढत होणार आहे 13 मे रोजी मतदान आहे, NCP विरुद्ध भाजप. ही खरी पक्षाची निवडणूक नाही, ही तर सर्वसामान्य विरुद्ध मातब्बर जे काय कंपन्याचे. आज भाजपला जर बघितलं आपण तर 2014 साली भाजपला जे बहुमत दिलं होतं, सर्वसामान्य शेतकरी असतील, गोरगरीब असतील किंवा इतर जातीचे सर्वांनी, त्यावेळेस सगळ्यांना इच्छा होती की बाबा मोदी साहेब हे प्रत्येकाला न्याय देते, महागाई कमी होईल आणि सर्वसामान्यांना न्याय भेटेल. परंतु आज 10 वर्ष झालेत, तुम्ही जर बघितलं शेतकऱ्यांचा विषय जर बघितला किंवा सर्वसामान्यांचा बघितला तर आज प्रचंड महागाई वाढलेली आहे.
येणे डबे आण ना, हातोहात नंबर लावायचा, लक्षात आणून तुमचं.
आणि पाठीमागं बघितलं असेल तुम्ही बघत असतात, मागील एक महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये अवकाळी पडते.
नाही नाही, सगळ्यावर नंबर येणार आहे. एक एक गेलेलंच बरं ना, मागं पडलेलं बरं ना.
तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्र शासनानं कुठलीही या गोष्टीची दखल घेतली नाही.
पूर्ण लोकांवर नंबर येणार आहे बारीपाने, काहीही बोला तुम्ही. एखाद्या वेळेस जर इतका इतकी होऊन तुम्ही म्हणला तो आम्हाला पंकजालाच मतदान करायचे, तरी बी काय अडचण, हुकून चुकून म्हणालो, पण नंबर सगळ्याच बारी बारी.
गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली, यावर्षी दुष्काळ आहे. तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये फक्त बीड जिल्ह्यात फक्त 3 तालुक्यात दुष्काळ जाहीर केला आहे. म्हणजे ही काय सगळी ही कुठली पद्धत आहे? म्हणजे मोदी सरकारमध्ये शेतकऱ्याला दुय्यम दर्जाचं स्थान आहे. यामुळं मी एक शेतकरी म्हणून माझा प्रचंड रोष हा भाजप सरकारवर आहे. त्याच्यामुळं स्थानिक निवडणूक जी बीड जिल्ह्याची निवडणूक आहे त्याच पद्धतीनं सर्वसामान्य शेतकरी पुत्र म्हणून त्यांना आपण गणलं जातं आहे. बजरंग बाप्पा सर्वसामान्य माणूस आहे, त्याच्याकडून प्रचंड आशा आहे. आणि असं नाही की भाजपचं एक धोरण आहे की कुठल्याही समजा ह्याच्या पद्धतीनं कुठल्याही घरामध्ये घराण्याशाही पद्धतीनं कुठलंही राजकारण नसलं पाहिजे. त्याचा धागा धरून मी बजरंग बाप्पा सोनवणे हा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्ती असून त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून त्यांना मतदान करण्याचा
पण मला एक सांगा की सध्याच्याला लोक म्हणतात की हे मॅनेज उमेदवार आहेत, मग याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, राजकारणामध्ये कोणी कोणाला काय टीका करेल त्याला काही विषय नसतो. मॅनेज म्हणजे काय ठीक आहे, ज्याच्या त्याचा बुद्धीचा भाग असतो, त्याला मॅनेज करून काही लोकांचं म्हणजे मत परिवर्तन करण्याचा तो एक भाग आहे. त्याबद्दल मी जास्त काय बोलणार नाही.
बरोबर आहे, परंतु मला एक सांगा, आता एक पंकजा गोपीनाथ मुंडे आहेत, त्यांचं राजकारणामध्ये चांगलं म्हणजे वजन आहे, त्यांनी अनेक कामं जलसंधारणाची केलेली आहेत मंत्री असताना, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, पंकजाताई खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. खूप मोठा म्हणण्यापेक्षा त्यांचे वडील कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्यांच्याविषयी सर्व बीड जिल्हा नाही महाराष्ट्राला आदर आहे. परंतु ते काम गोपीनाथराव साहेबांचं काम हे पंकजाताईला जमलं नाही. जर एक सरळ साधं उदाहरण सांगतो मी शेतकरी भाषेमध्ये. तुम्ही जर बघितलं असेल पाठीमागच्या जोपर्यंत गोपीनाथराव मुंडे साहेब होते तोपर्यंत त्यांचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू होता. जसे गोपीनाथराव मुंडे साहेब यांचं अकाली निधन झालं त्यानंतर तो वैद्यनाथ कारखाना आज अवसानात आला आहे.
तुम्ही जर बघितलं असेल, आसपासच्या आपल्या खेड्यातील शेतकऱ्यांना जाऊन विचारा, ज्यांचा ऊस त्या कारखान्यात जात आहे त्या शेतकऱ्याचं बिल सुद्धा निघलं नाही. म्हणजे विचार करा, मग नेतृत्व कसं असावं? उगाच जातीपातीचं राजकारण करून किंवा कुठल्या तरी लॉबी तयार करून एक नेतृत्व पुढं करण्यात काही मजा नाही. आज जरी लोकांना वाटत असेल की ठीक आहे, मोठ्या मोठ्या एका नेत्याची मुलगी आहे, पण भविष्य बिलकुल अंधकारमय आहे. आपण जर बघितलं असेल पाठीमागच्या 5-7 वर्षामध्ये पंकजाताईचं कुठलंही काम नाही. आता मग आपल्या गावामध्ये, माझं वैयक्तिक गावामध्ये आपण तुम्ही बघितलं असेल, पंकजाताई 5 वर्ष पालकमंत्री होते, एक रुपयाचाही निधी गावामध्ये आला नाही. का गावामध्ये काय मतदार नाहीत का? त्यांनी त्यांचं काम केलं नाही का? की कुठल्या भावनेनं गावामध्ये निधी आला नाही? किंवा कुठल्या शेतकऱ्याच्या बाबतीत वैद्यनाथ कारखान्याचा विषय असेल तो का व्यवस्थित केला नाही? त्यांचे का पैसे दिले नाहीत? हे सर्वसामान्य शेतकऱ्यांना पडणारे प्रश्न आहेत. त्यामुळं माझं असं वैयक्तिक मत आहे, सर्वसामान्य असणारा शेतकरी पुत्र असणारे बजरंग बाप्पा यांनी आज 2 कारखाने चालवतात. एक त्यांनी स्वतः तयार केलेला कारखाना येडेश्वरी आणि दुसरा बार्शीचा कारखाना. म्हणजे विचार करा, सर्वसामान्य व्यक्ती कारखाना घेतो आणि चालवितो आणि व्यवस्थित चालवितो, तो म्हणजे त्या माणसामध्ये स्किल आहे. त्याला बिलकुल बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेनं कुठल्याही जातीपातीचं राजकारण न करता त्या माणसाला न्याय देऊन खासदार करावं.
खरोखर आता सांगितलेलं आहे की त्यांचं म्हणणं आहे की जातीपातीचं राजकारण नाही याच्यामध्ये, फक्त विकासाला आपण चांगल्या पद्धतीने आपण मतदान आणि उमेदवार निवडून देणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आपण आणखी काही वृद्ध आहेत, चला लांबून घ्या. राम राम, काय चाललंय मग, काय म्हणता?
मजेत आहे बाबा.
निवडणूक चालू की?
ते आम्ही रानातले माणसं, तर आम्हाला काय निवडणूक आता माहिती.
हो, पण आता उमेदवार तर माहिती असेल की कोण कोण आहेत काय?
नाही नाही,
हा
आम्ही रानातले रानगटी माणसं आहेत, आम्हाला काय माहिती एवढं लगे आताच.
हो बरोबर आहे, पण तुम्हाला उमेदवार तर माहितीच ना, उमेदवार कोण आहे माहिती का?
<laughs> नाही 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 माहिती नाही.
हा, बीड लोकसभेचा उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे आहेत आणि पंकजाताई त्यांच्या विरोधात.
हा,
बर, मग काय कुणाला मत होणार आहे?
टाकू ना बजरंग बाप्पाला, बजरंग बाप्पाला टाकू ना.
हा, बजरंग बाप्पालाच का?
हा, <laughs> टाकूत ना.
हा हो, पण बजरंग बाप्पालाच का? म्हणजे बजरंग बाप्पाने काय म्हणजे विकास केला का? पंकजाताई मंत्री राहिल्या, पालकमंत्री म्हणून होत्या, जलसंधारणाचे काम केले.
7-8 माणसं झाले.
त्याचं काय असतंय ते मतदान कोण कोणाला करतो हे काय सांगतात ते, शेवटी ईश्वराची बुद्धी.
बर,
हो.
मग काय नेमकी अपेक्षा काय आहे बजरंग बाप्पा को काय अपेक्षा आहे?
काय नाही अपेक्षा, काय नाही, काय नाही, काय नाही अपेक्षा कोणाकोणाच काय नाही.
हा
हक्क मतदानाचा पण करायचं असतं कोणाला तरी मतदान, अपेक्षा काय करायचं.
बर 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 बर, यांचं म्हणणं आहे की हा काय म्हणून आपल्याला करायचंय, आपण इथं पण हे करणार. काय चाललं मामा?
लय मस्त.
बर, काय म्हणताय मग?
काहीच म्हणायचं नाही कोणाला.
अहो निवडणूक चालू आहे ना. हा नाही मतदान तर करताना
ते आपल्याकडे नाहीच काही. मतदान बी नाही करायचं कोणाला.
हा कस काय?
आपल्या मनाला आहे.
हो मग मतदान तर करणार ना.
मतदान करायचंच नाही.
हा हा
आमच्यासारख्याला काय.
होय, कशाला मत काय चालू आहे, काय सांगू शकाल? आपल्या बजरंग बाप्पा उभा आहेत, पंकजाताई उभा आहेत, काय नेमकं यांच्याबद्दल काही मत?
काहीच नाही.
हा
मनाला वाटेल ते करायचं नाही.
हा, बर बर. चला, इकडे दुसरे आपले शेतकरी आहेत, आपण त्यांच्या संवाद साधणार आहोत. आज आपल्या बीड लोकसभा म्हणजे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे आहेत. उभं करू का? नाही नाही, आडवा. बजरंग बाप्पा सोनवणे उभा आहेत, पंकजाताई उभा आहेत. तर आपलं नेमकं या दोघांविषयी, बजरंग बाप्पाविषयी आपलं मत काय?
आम्ही 100% बजरंग बाप्पाच्या मागच आहे.
बर, बजरंग बाप्पाच्याच माग का
कारण पंकजाताईने आम्हाला काही दिलंच नाही, त्याच्यामुळे परवडतच नाही ना.
बर
हां,
बर. बजरंग बाप्पा आता काय आहे, विकास कशा पद्धतीने करते किंवा अगोदर काय नेमकं पद्धतीने केलेलं आहे?
नवीन नेतृत्व आहे, विकास करणारच आहे, अपेक्षा आहे आम्हाला किंवा त्यांचे पण विकास होईल.
बर बर. जे दुसरे उमेदवार आहेत पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांचं जे नेतृत्व आहे, त्या पालकमंत्री म्हणून राहिलेल्या आहेत, मंत्री म्हणून राहिल्या आहेत, त्यांनी जलसंधारणाचे हे अनेक कामं केले, याबद्दल आपलं काय मत?
वैयक्तिक पंकजाताई चांगल्याच आहे, पण आम्हाला फक्त विरोध फक्त भाजपबद्दल आहे.
हा,
भाजप हा फक्त शेतकऱ्याच्या विरोधातला पक्ष आहे. पंकजाताईबद्दल आम्हाला काहीच नाही, आदर आहे त्यांच्याबद्दल, त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच म्हणणं नाही. फक्त भाजप हाच फक्त शेतकऱ्याचा आणि सर्वसाधारण माणसं विरोधक आहे, त्याच्यामुळं आम्हाला भाजपला क्लिअर विरोध आहे.
खरोखर आता या ठिकाणी खास मुद्दा यांनी मांडलेला आहे की भाजप सरकार विरुद्ध म्हणजे शेतकऱ्याचा जे विरोधक आहे हा भाजप सरकार आहे आणि त्याच्यामुळे आम्ही मतदान पूर्ण जे आहे एकनिष्ठपणे बजरंग बाप्पा सोनवणे यांनाच करणार आहेत असं या प्रसंगी सांगितलेलं आहे. आणखी कोण? चला चला, आपण आणखी इकडं मतदार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
सगळ्यांनी बोलायचं बघा, काय लाज नाही, ह्याच्यात काय नाही, काय दोन गोष्टी बोलायच्या बोलायच्या.
चला, इकडं मतदार आहेत.
आख्या कार्य बाप्पाचंच नाव निघालं पाहिजे, दुसरं निघालंच नाही पाहिजे त्या लाईनीमध्ये.
आपल्या बीड लोकसभा निवडणूक 2024 चालू आहे, त्या अनुषंगाने उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, पंकजा गोपीनाथ मुंडे आहेत.
बाप्पालाच मतदान करणार.
तर आपलं या दोघांविषयी, बजरंग बाप्पाविषयी आपलं काय मत आहे?
बजरंग बाप्पा चांगलं काम आहे ना. दोन कारखाने आहेत, व्यवस्थित बिल देते, सगळं व्यवस्थित काम चाललेलं आहे.
बर.
हो.
आणि पंकजाताईचं काय झालं नेमकं? पंकजाताई का नाराज?
पंकज जायचं काय आहे, 10 वर्ष खासदार राहिले त्याच्या काही एक काम नाही त्यांचं. आमच्या कारेगावाला कुठला निधी नाही, कुठलं काम नाही, काही नाही त्यांचं.
बर बर.
हो.
तर त्यांनी पण विकास कामं केलेली आहेत ना, जलसंधारणाची कामं केली आहेत, मंत्री म्हणून राहिले त्यावेळेस.
ए, क्या घ्या, क्या घ्या, नाही पडलं तरी घ्या, आज राहिले काय
त्यानं काम केले असेल, त्याचं काही असेल, पण आमच्या कारेगावाला त्यांचं एक सुद्धा काम नाही त्यांचं
बर.
सावकार केला का?
कुठलं. हो.
तर खरोखर यांनी सांगतात की आमच्या गावामध्ये कुठलंही एक काम पण दिलेलं नाही त्यांनी, असं म्हणणं आहे. तर दुसरे आपले मतदार आहेत,
ए सरपंच, क्या घेतलं का सरपंच?
काय सांगू शकाल या निवडणुकीबद्दल?
काय सांगायचं बजरंग बाप्पाला.
हा. मग हे नेमकं बजरंग बाप्पालाच का करायचं?
माणूसच सभ्य ना, सभ्य माणूस.
हा? बर, बरोबर आहे. खरोखर यांचं म्हणणं आहे की बजरंग बाप्पा हे काम करणारा नेतृत्व आहे आणि त्यांच्याशीच आपण म्हणजे त्यांना मतदान करणार आहोत. दुसरे आहेत या ठिकाणी बघा, लोकसभेची निवडणूक चालू आहे, काय सांगू शकाल आपण म्हणजे उमेदवाराबद्दल?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. पंकजा ताईला करा की.
नाही, मराठी आरक्षणमुळं.
हा, आरक्षणमुळं. बर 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 बर, ठीक आहे. तर यांची पण इच्छा म्हणजे खरोखर काय बरेच यांनी सांगितलंय. इथं दुसरे कार्यकर्ते आहेत कार्यचे. बाबूराव, काय सांगू शकाल नेमकं?
कार्यकर्ता नाही, मतदार आहे.
मतदार आहेत का? बरं, ठीक आहे, मतदार आहेत. तर काय सांगू शकाल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणाला मतदान आणि कोण निवडून येईल?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सध्या ते बजरंग बाप्पा येतील अशी 100% खबर.
कशामुळे बाप्पाचे ते?
बाप्पा यायला काय, यांना 2 वेळेस दिले आणि कुठलाच विकास नाही.
हा, बर
खालून पहिला नंबर आहे यांचा निधी वापर जाण्यात, देशात पहिला नंबर आहे.
बर बर बर.
याच्यापेक्षा काय पाहिजे?
मग बजरंग बाप्पांनी काय केलेत काम आतापर्यंत?
त्यांनी काय नाही पण करतील ना, नवीन संधी दिली तर करतील.
बर, खरोखर यांचं म्हणणं आहे की बजरंग बाप्पाला जर संधी दिली तर 100% विकास निधी भांडून आणू शकतात. आणखी आपल्या गावामध्ये काय सांगू शकाल लोकसभेच्या निवडणुकीबद्दल आणि कोण निवडून येईल?
निवडून आता बजरंग बाप्पा सोनवणेच येणार ना.
बर, कशामुळे बजरंग बाप्पा सोनवणे येणार?
आता ह्यांना दिलं ना 2-3 टर्म दिलं ह्यांना. ह्यांनी काय केलं आणखी? ह्यांनी एक आता जवळजवळ होते ते वडील एक वेळेस होते, पुन्हा प्रथमताई दोन वेळेस आल्या. प्रथमताईने त्यांना अजून ग्रामीण भागातले गावं सुद्धा माहीत नाहीत कुठे आहेत म्हणून.
बर
कधी त्या गावाला भेट दिली आता ते निधी तर आलाच नाही, पण त्यांची ती भेट सुद्धा नाही त्या गावाला कधी आलेली नाही त्या.
बर. मग आता बजरंग बाप्पा विकास कामं करतील?
100% करणार बजरंग बाप्पा विकास काम.
बर बर. खरोखर यांचं म्हणणं आहे की बजरंग बाप्पा 100% विकास कामं करतील. काय सांगू शकाल लोकसभेच्या निवडणुकीबद्दल?
काय नाही, महागाई, बेरोजगारी ह्या सगळ्या मुद्द्यावर मोदीला जनता कटाळलेली आहे. त्याच्यामुळे हे बजरंग बाप्पाला 100% मतदान होणार आणि कारेतून सगळ्यात जास्त लीड राहील धारूर तालुक्यात.
बर, हो, पण बरोबर आहे, पण वरी सरकार भाजपच असल्यावर कसं हे होणार?
नाही नाही, भाजपचं सरकार ह्यावेळेस येत नाही, कारण अख्ख्या देशात जनता मोदीला कटाळलेली आहे.
बर, खरोखर यांचं म्हणणं आहे की देशामध्ये सर्व शेतकरी बांधव जनता ही मोदींना कटाळलेली आहे.
हो.
काय सांगू शकाल आपल्या लोकसभेच्या निवडणुकी संदर्भात?
काय भाजपचं 15 वर्षापासून लोक बघते 15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावर टाकू, हे 15 काय 10 रुपये सुद्धा त्याने टाकले नाही.
हम्म.
आणि त्यामुळं सर्वसामान्य जनता आता त्यांना ओळखून सोडले. त्यांना 10 वर्षात काय केलं? काहीच केलं नाही, फक्त गप्पा हाणल्या, आम्ही असं करू तसं करू. आणि त्यामुळं आता सर्वसामान्य जनता इकडं बजरंग बाप्पाच्या मागं चालण्याचा निर्धार घेतला.
कुणाला मतदान करणार बाबा?
काय नाही.
कुणाला?
कोणाला बी.
कुणाला म्हणजे कशामुळे कुणाला बी?
हो. काय बी जे मदत पडेल त्याला.
असं आहे का? बर बर बर. तर या ठिकाणी दुसरे आहेत, काय सांगू शकाल लोकसभेच्या निवडणुकी संदर्भामध्ये कुणाला मतदान होईल आणि कोण निवडून येईल?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे यांना भरघोस मताने आम्ही निवडून देणार.
बर. आणि पंकजा ताईला का नाही?
नाही नाही, त्यांनी आम्हाला विरोध केला.
हा.
मराठा समाजाच्या आरक्षणाला बिलकुल त्यांनी विरोध केला, त्याच्यामुळे आमचा बिलकुल त्यांना विरोधच राहील.
बर. तर या ठिकाणी दुसरे आहेत मतदार, काय सांगू शकाल?
ते जसे एक झाले तसे आम्ही एक होणारच ना.
हा.
हा, पंकजाताईंनी मराठा समाजाला विरोध केलेला आहे आरक्षणाच्या संदर्भात, तसे आम्ही विरोध करणारच.
बर बर बर.
हो. त्याच्यामुळं बजरंग बाप्पा हे 100% निवडून येणार, त्याच्यात काही दुमत नाहीये.
खरोखर आपण या कारी गावामध्ये आता आपण सर्वांशी एक चर्चा केली मतदार बंधूंशी आणि सर्वांच्या मते की फक्त आपण बजरंग बाप्पा सोनवणे यांनाच आम्ही निवडून देणार आहोत असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, कारी, धारूर.